बापू ह्या लॉटला बराच वेळ गेला. 10 गटाला सुटला 69 सुटला, माग 70 वाले सज्जरा. लय वळवळ करते ते, पण सुटताना कसे सुटतात बघा. हाय का सरळ सोडायची भावना आहे का? लढत कोण बाजी मारतोय?
अतिशय सुंदर दोघात लढत चालू आहे. अति तटीची लढत लढत अतिशय सुंदर. कालच्याही मैदानात एक नंबरचा मान पटकवला आणि आजच्याही मैदानात गट पास.
लोकमान सेठ डोंगरगाव 7. गाड्या क्रमांक 69 चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी त्रिशा धडस खरात खरात वस्ती मांडवे या गाडीचा प्रथम क्रमांक.